बोला, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजू बाबू जाधव आहे. आम्ही आज 92 सालापासून इथं ही महानगरपालिका स्थापना झालेली. 92 सालापासून इथं कामगारांना पाहिजे त्या फॅसिलिटी दिल्या जात नाही. आज आम्हाला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेली आहे, समान काम यांना लागू करा. इथलं प्रशासन आम्हाला समान काम लागू करत नाही, समितीच्या नावावर वेळ काढूपणा करते. आता आम्ही येत्या 10 तारखेला बेमुदत आंदोलनाचं त्यांना लेटर बी दिलेलं आहे, तरी पण हे इथल्या प्रशासन अजून जाग येत नाही की विकासाच्या नावावर एवढा भव्यदिव्य खर्च करते, पण आम्हाला देताना आम्हाला सांगते की आमच्या पैसा नाही. आणि इथं तर पैशाचा महापूर चाललेला आहे कॉन्ट्रॅक्टरांच्या मार्फत त्यांना द्यायचा. आज ही 26 जानेवारीच्या निमित्ताने एवढी लायटिंग केली, हा पैसा येतोय कुठं? आज आम्ही का या शहराची स्वच्छता करतो, त्या स्वच्छतेतून टॅक्स भेटतोय, त्या टॅक्समधून हे सर्व काय घडते ना. पण आम्हाला देताना हे लोक सीधा नाकार देतात. तर आमची एकच मागणी आहे की आम्हाला समान काम समान वेतन जो पण देत नाही तो पण आमचे आंदोलन काय चालणार आहे आणि 10 तारखेपासून बेमुदत आंदोलन आम्ही करणार आहे. हीच आमची.
तुमचे जे जे मुद्दा आहे वरपर्यंत गेले आहेत का, म्हणजे मंत्रिमंडळपर्यंत गेले आहेत?
मंत्रिमंडळ आम्हाला म्हणजे माननीय माजी म्हणजे पहिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला मान्यता दिलेली, यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने समान काम समान वेतन लागू करा, तरी पण ते गोष्ट त्यांच्या त्याला नाकार देतात आणि त्यांनी यांना लेटर बी दिलेलं आहे. इतक्या दिवस आम्हाला त्या लेटरच्या नावाखाली या लोकांनी फिरवलं की तुमची लढाई महाराष्ट्र शासनाची. शेवटी ते लेटर आम्ही इथं आणून यांना दिलं, तरी पण हे आता समितीच्या नावाखाली आम्हाला वेळ काढूपणा चाललेला आहे. पण आम्ही आता काय थांबणार नाही, आम्ही बेमुदत आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही. 10 तारीख आम्ही बेमुदत आंदोलनाची आमची फिक्स झालेली आणि ते लेटर बी त्यांना दिलेले आहे आम्ही.
एकजुटीचा कामगार एकजुटीचा समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा, कामगार एकजुटीचा, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन.
हा साहेब, सांगा तुमचा आज मुद्दा काय आहे, विषय काय तुमच्या आज उपोषणचा?
मुद्दा सर्वप्रथम तुम्ही इथे आम्हाला भेट दिली त्याबद्दल तुमचं आम्ही आभारी आहे आणि धन्यवाद देतो तुम्हाला. आणि कृपया करून हे जे आमचं जे साखळी उपोषण आम्ही इथं बसलो, ही जी बातमी आमची सगळीकडे तुम्ही जाहीर करता म्हणून आम्हाला तुमचा अभिनंदन वाटतो सर. आणि विषय असा आहे की आज आम्ही 2007पासून जे केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं जे मान्य केलं आहे समान कामाला समान वेतन देण्यासाठी, परंतु आतापर्यंत ही नवी मुंबई महानगरपालिकेनं आतापर्यंत हे आम्हाला लागू केलेलं नाही आहे. आणि ह्याच संदर्भामध्ये आम्ही 27 तारखेला शुक्रवारी मोर्चा काढला होता, रॅली काढली होती आणि त्याच रूपात आम्ही इथं साखळी उपोषण केलं आणि साखळी उपोषण केल्याच्यानंतर आमरण उपोषण केलं. ते जवळजवळ आम्ही 10-12 दिवस कंटिन्यू केलं. त्याच्यानंतर बी ह्या महापालिकांना दखल घेतली नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त आत्तापर्यंत आम्ही तेव्हापासून तर आत्तापर्यंत साखळी उपोषणाला इथे बसलेलो आहे. तरीसुद्धा आज भारत लोकतंत्र दिवस असल्यानं सुद्धा आमची दखल घेतलेली नाही आहे. जोपर्यंत आम्हाला समान काम समान वेतन मिळत नाही आहे तोपर्यंत आम्ही ठामपशी इथे बसणार आहे. आम्ही हे सरकार नवी मुंबई महानगरपालिकेला सांगू इच्छितो की आमच्या ज्या मागण्या आहेत कामाला जास्त नाही आहेत, समान कामाला समान वेतन, ज्या आमची पूर्तता पहिल्यापासून जी केलेली आहे ती अंमलात आणावे अशी आमची इच्छा आहे.
किती लोक असं उपोषणाला बसले?
सर, आता लोक आता सध्या आता कमीच आहेत, पण साधारण आम्ही 200-250 लोक बसतो इथे आळीपाळीनं आणि आमचं कामसुद्धा चालू आहे. आम्ही कुठल्याही सरकारला वेठीस धरलेलं नाही आहे, नाही नागरिकाला वेठीस धरलेलं आहे. आम्ही आमचं काम करून आम्ही इथं साखळी उपोषणाला अल्टीपल्टी करून बसत आहेत.
तुम्हाला भेटायला कोण आले का अधिकारी?
आत्तापर्यंत आम्हाला एकदा आले होते, आम्हाला बोलवलं होतं, परंतु ते म्हणले होते 2 महिन्याला आम्हाला समिती नेमू आणि त्या समितीच्या माध्यमातून तुमचा प्रश्न घेऊ. आमचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत समिती तुम्ही नियमा कधी नेमा, आम्हाला त्याचं घेणं नाही, आम्हाला रिझल्ट द्या. आता आमची आम्हाला मागणी पास करा.
कोण अधिकारी आले होते तुम्हाला भेटायला?
गर्दे साहेब आले होते.
पोलीस अधिकारी कोण आले होते का?
पोलीस अधिकारी त्यानंतर कोणच नाही आले. आम्ही समजा इथल्या आमदार, खासदार, रहिवाशांना सगळ्याला निवेदन दिलेले आहेत. इथल्या ज्या कमिटी आहेत कमिटीला निवेदन दिलेले आहेत. ज्या जेवढे जेवढे लोक आहेत इथे, मंदाताई असेल किंवा गणेश नाईक असेल, यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, पण आमच्याकडे कोणीही फरकून बघितलेलं नाही.
एक महिना होते उद्या.
आता किती महिने झाला तुम्हाला?
आता आम्हाला उद्या बराबर 1 महिना कंटिन्यू इथं आम्ही बसलेलो आहे.
आपलं नाव?
माझं नाव भगवान हिवाळे आहे आणि आमचे गजानन भोईर साहेब आहेत, अध्यक्ष गजानन भोईर साहेब आहेत, उपाध्यक्ष संतोष पाटील आहेत, मंगेश लाड आहे, शिवा भाई आहे आणि आहेत बरेच लोक आहेत.
कोण आपलं पद काय?